नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहतोय मूळ्याचेथालीपीठ. ज्यांना मुळा बिलकुल आवडत नाही त्यांना असं हे थालीपीठ बनवून द्या, बिलकुल समजणार सुद्धा नाही. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 6-7 मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. याचबरोबर आता आपल्याला यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण फार जास्त घालायचा नाहीये, फक्त 5-6 पाकळ्याच मी इथे घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालणार आहोत. लसूण, मिरची आणि जिरे छान असे वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे वाटून झालेलं आहे. आता एक मोठा मुळा मी घेतलेला आहे. एवढा मुळा मला काही लागणार नाही, त्यामुळे मी याला अर्ध करून घेते आहे. अर्धा मुळाच मी इथे यूज करणार आहे. देठाकडचा भाग काढून घेतलेला आहे आणि याला आता सोलून घेऊया. सोलून नाही घेतलं तरीही चालेल. आता एक बाउल घेतलेला आहे, त्यावरती किसणी ठेवायची आहे आणि मुळा किसून घ्यायचा आहे. 1.5 वाटी मुळा निघालेला आहे. आता यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यातच आता आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि पाव वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. ही पीठ कमी जास्त झाली तरीही चालेल. आता या पिठांमध्ये हळद घालून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि हे जे वाटण आहे मिरची, लसूण, जिऱ्याचं ते यामध्ये घालून घेऊया. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे पीठ असंच मळून घ्यायचंय. मुळ्यामध्ये जे पाणी असतं त्या पाण्यासोबतच हे पीठ मळायचंय, वरून पाणी जास्त ॲड करायचं नाहीये. सुरुवातीला हे पीठ असंच मळून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ मळून झालं, आवश्यकता वाटली तरच यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मऊ असा डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला. मुळा हा आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर भाजी आहे, त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते. यामध्ये बघा, मी आता थोडंसंच पाणी घातलेलं आहे. एवढ्या पाण्यामध्ये मी आता हे मळून घेणार आहे. मुळ्यामध्ये पोटॅशियम असतं, phosphorus, calcium, vitamins, iodine, protein भरपूर प्रमाणात असतं. लिव्हरला हे स्ट्रॉंग ठेवत असतो मुळा. कावीळ झाला असेल तर रोज मुळ्याचा रस घेतल्याने कावीळ लवकरात लवकर बरा होतो. हे बघा, असं मऊ पीठ मी बनवून घेतलेलं आहे याचं. आता पोळपाटावरती असा एक ओला रुमाल करून घ्यायचा आहे, तो ठेवायचा आहे. या पिठापासून आपण लाटून धपाटे सुद्धा बनवू शकतो. पीठ फक्त घट्ट मळायचं आणि लाटून धपाटे बनवायचे, नाहीतर मग असे थापून सुद्धा आपण थालीपीठ बनवू शकतो. पाणी घालायचंय थोडंसं रुमालावर, हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे थापून घ्यायचंय थालीपीठ. अगदी पातळ असं थालीपीठ थापून घ्यायचंय, म्हणजे खमंग खरपूस छान लागतं खायला.
अशा प्रकारे हे थापून घ्यायचं आहे. भरपूर आजारांवर मुळा मात करत असतो, म्हणून मुळा खूप आरोग्यासाठी चांगला आहे. आता तीळ लावून घेऊया. छान असे सगळीकडे भरपूर तीळ लावायचे. नंतर बोटाने अशी छिद्र करून घ्यायची आहे. अशी छिद्र केली की खमंग खरपूस भाजला जातो थालीपीठ. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. रुमालाचे दोन्ही कडा अशा धरायच्यात आणि हे उचलून घ्यायचं आहे आणि तव्यावरती अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. एकदम सोपं आहे. हे थालीपीठ घातलेलं आहे. आता या छिद्रांमध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि खमंग खरपूस असं दोन्ही साईडनी हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं थालीपीठ तयार झालेलं आहे. दोन्ही साईडनी मी याला भाजून घेते. आता पाहू शकता बघा किती छान मऊ असं थालीपीठ तयार झालेलं आहे. अशा बहुगुणी मुळ्याचं थालीपीठ तुम्ही सुद्धा करून पहा. कुठल्याही चटणी बरोबर आपण हे सर्व करू शकतो. मी इथे शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे आणि खूप मस्त झालं होतं थालीपीठ, एकदम खमंग खरपूस असं थालीपीठ तयार झालेलं होतं. तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा कसं झालं ते. Bye bye.